नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि सुंदर अशा संस्कृत स्तोत्रावर बोलणार आहोत, गुरुस्तुती. आपल्याकडे या स्तोत्राचे काही निवडक अंश आहेत आणि त्यावरचं भाष्यही आहे. यातून गुरु म्हणजे नक्की कोण, त्यांचं खरं स्वरूप काय असतं, हे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. काय म्हणता?
अगदी. नमस्कार. गुरुस्तुती हे स्तोत्र खरंच खूप खोल आहे. यात फक्त गुरूंची स्तुती नाहीये, तर गुरुतत्वाचं एक सखोल चिंतन आहे. गुरूंचं ईश्वर स्वरूप, त्यांचं विश्वरूप आणि अ, सामान्य भक्तांसाठी ते कसं सोपं म्हणजे सगुण रूपात येतात, या सगळ्याची ओळख हे स्तोत्र करून देतं.
बरोबर. म्हणजे सुरुवातीला जे श्लोक आहेत, एक आणि दोन, त्यात गुरूंना विविध दैवी रूपं दिली आहेत असं दिसतं. कधी विष्णू, कधी Dattatreya, आणि त्या सोळा कलांनी युक्त आहेत असेही म्हटलंय. तर हे म्हणजे गुरूंना देवाच्या स्थानी बसवणं आहे की यामागे अजून काही अर्थ आहे?
हम्म, चांगला प्रश्न आहे. बघा, हे केवळ देवत्वारोपण नाहीये. यातून गुरुतत्वाची जी व्यापकता आहे ती दाखवण्याचा प्रयत्न आहे. पुढच्याच म्हणजे तिसऱ्या श्लोकात म्हटलंय की हे संपूर्ण विश्वच त्यांचं रूप आहे.
अच्छा, संपूर्ण विश्व.
हो, आणि ते अनादी आणि अनंत आहेत, म्हणजे काळाच्या आणि जागेच्या पलीकडचे.
म्हणजे त्यांना सुरुवात नाही, अंत नाही.
अगदी. आणि भाष्यकार काय सांगतात बघा, की मुळात आपण सगळे म्हणजे जीव आणि ईश्वर एकच आहोत. पण अज्ञानामुळे आपल्याला काय वाटतं की मी कर्ता आहे, मी भोगता आहे.
हो, ही मीपणाची भावना.
बरोबर. या अहंकाराच्या भावनेमुळे आपण मूळ स्वरूपापासून वेगळे होतो. गुरु काय करतात तर याच अज्ञानाच्या पडद्याला दूर करायला मदत करतात.
अच्छा, आणि म्हणूनच मग ते अवतार घेतात असं जे म्हटलंय श्लोक सहा सात, ते यासाठीच की साधूंचं रक्षण व्हावं आणि लोकांना भक्तीतून मुक्तीचा मार्ग मिळावा.
अगदी तसंच. जगात जेव्हा नकारात्मकता वाढते, म्हणजे एक प्रकारचं ओझं वाढतं, तेव्हा ते कमी करण्यासाठी गुरु अवतार घेतात. श्लोक नऊ मध्ये खूप सुंदर उदाहरण दिलंय, जसं काट्यानीच काटा काढायचा असतो.
वा, काट्याने काटा काढणे म्हणजे वाईटाचा नाश करण्यासाठी अवताराचं येणं.
हम्म. आणि त्यासाठी Dattatreya, नरनारायण, सनतकुमार असे अवतार महत्वाचे मानले जातात. श्लोक दहा.
पण एक गोष्ट आहे, म्हणजे श्लोक नव्वद ते ब्याण्णवमध्ये गुरूंच्या लीलेबद्दल सांगितलंय. ते कधी लहान मुलासारखे वागतात, कधी उन्मत्त म्हणजे वेड्यासारखे, कधी संन्यासी, कधी गृहस्थ. हे सगळं बघून सामान्य माणूस गोंधळून जाईल ना. या वेगवेगळ्या रूपामागचा उद्देश काय असतो?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. गुरूंची ही जी लीला आहे ना, ती अगाध आहे. ती आपल्या सामान्य बुद्धीला लगेच कळणारी नाही. या बहुरूपी वागण्यामागे अनेक कारणं असू शकतात. एक म्हणजे भक्तांची परीक्षा घेणं.
परीक्षा कशी?
म्हणजे भक्त बाह्य रूपाला महत्त्व देतो की आतल्या तत्वाला, हे तपासलं जातं. दुसरे म्हणजे लोकांना त्यांच्या ठराविक कल्पनांमधून बाहेर काढणं. गुरु कोणत्याही एका चौकटीत बसत नाहीत हे दाखवणं.
आणि तिसरं म्हणजे त्यांचं खरं स्वरूप हे या सर्व रूपांच्या पलीकडचं आहे हे सूचित करणं. त्यांचं खरं स्वरूप इंद्रियांना कळणारं नाहीये.
हं, म्हणजे बाहेरच्या वागण्यावरून किंवा रूपावरून गुरुला ओळखणं शक्य नाही.
नाही, म्हणूनच त्यांची लीला अगाध म्हटली आहे.
मग जर त्यांचं स्वरूप इतकं अगाध आहे, इंद्रियांच्या पलीकडचं आहे, तर त्यांना जाणायचं कसं? त्यांची भक्ती कशी करायची? कदाचित म्हणूनच या स्तोत्रात प्रत्यक्ष पूजेपेक्षा भाव किंवा मानसपूजेवर जास्त जोर दिलेला दिसतोय.
अगदी बरोबर पकडलंय. श्लोक बावीस ते बेचाळीसमध्ये, विशेषतः अठ्ठावीस ते चाळीसमध्ये मानसपूजेचं खूप सुंदर वर्णन आहे. म्हणजे कल्पना करायची आहे, आपण गुरूंना एक सुंदर आसनावर बसवलं आहे.
हो.
मग त्यांना मनानेच स्नान घालतो आहोत, सुगंधित चंदन लावतो आहोत, फुलं वाहतो आहोत.
अच्छा, हे सगळं मनातल्या मनात.
हो, धोत, दीप, नैवेद्य, अगदी षड्रस भोजन आणि तांबूलसुद्धा मनानेच अर्पण करायचे.
हे खूपच वेगळं आहे. म्हणजे बाह्य कर्मकांडापेक्षा आंतरिक भावना महत्वाची.
नक्कीच. श्लोक त्र्याण्णवमध्ये तर कवी स्पष्टच म्हणतो की गुरूंसाठी तुमचं स्मरण हीच सेवा आहे आणि तुमचं समर्पण हाच नैवेद्य आहे. यातून काय दिसतं? तर बाह्य उपचार महत्वाचे नाहीत, तर तुमचा आंतरिक भाव, तुमची श्रद्धा, तुमची एकाग्रता ही खरी पूजा आहे.
आणि मग या पूजेनंतर, म्हणजे मानसपूजा झाली की क्षमा प्रार्थनेचा भाग येतो, श्लोक चौवेचाळीस ते एकावन्न. यात बालपणी, तारुण्यात, म्हातारपणी कळत नकळत इंद्रियांकडून, मनाने, बोलण्याने किंवा कृतीने काही अपराध घडले असतील तर क्षमा मागितली आहे.
हम्म ही क्षमा प्रार्थना पण खूप महत्वाची आहे. हे केवळ एक औपचारिक कर्म नाहीये. यातून स्वतःच्या उणीवांची जाणीव होते. एक प्रकारचं आत्मपरीक्षण आहे हे.
आणि नम्रतासुद्धा येते.
बरोबर. आणि शेवटी येते शरणागती, श्लोक त्रेपन्न. त्यात म्हटलं आहे की जसा पाय घसरून पडणाऱ्याला जमिनीचाच आधार असतो, तसा चुका करणाऱ्या जीवाला गुरुशिवाय दुसरा कोण आधार देणार?
खरंय. म्हणजे पूर्णपणे स्वतःला गुरूंच्या चरणी समर्पित करणं, अहंकाराचा त्याग करणं.
अगदी. ही शरणागती म्हणजे मीपणा सोडून देणं आहे.
आता स्तोत्र अजून पुढे जाऊन गुरूंच्या निर्गुण, निराकार स्वरूपाबद्दल बोलतं. त्यांना अनंत नावं आहेत, श्लोक पासष्ट असं म्हटलंय, पण ते नाम, रूप आणि गुणांच्या पलीकडले आहेत, श्लोक सहासष्ट.
हम्म.
तरीही ते आपल्याला सगुण रूपात दिसतात. याचं उदाहरण पण दिलंय की जसं एकच आकाश घटात वेगळं घटाकाश, ढगांमध्ये वेगळं मेघाकाश दिसतं, श्लोक सदुसष्ट. हा विरोधाभास कसा समजून घ्यायचा? ते निर्गुण आहेत, ती सगुण.
हा विरोधाभास आपल्याला वाटतो कारण आपली दृष्टी मर्यादित आहे, ती मायेने झाकलेली आहे.
गुरूंचं खरं स्वरूप हे निर्गुण निराकारच आहे. ते कोणत्याही व्याख्येत, वर्णनात न बसणारं आहे. ते वर्ण, आश्रम, श्लोक ऐंशी अशा कोणत्याही सामाजिक चौकटींच्या पलीकडचे आहेत.
म्हणजे ते ब्राह्मण नाहीत, क्षत्रिय नाहीत, गृहस्थ नाहीत, संन्यासी नाहीत, ते या सगळ्याच्या पलीकडे आहेत.
हो. ते तत्वतः या सगळ्या भूमिकांच्या पलीकडचे आहेत. तेच जगाचे करता, धरता आणि हरता असूनही या कशातच अडकत नाहीत. ते केवळ साक्षी आहेत, श्लोक ब्याऐंशी, परमात्मा स्वरूप आहेत.
आणि मग ते अष्टमूर्ती रूपाने सगळीकडे व्यापलेले आहेत असंही म्हटलंय. श्लोक शंभर ते एकशे तीन, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, सूर्य, चंद्र आणि आत्मा.
अगदी. या आठ रूपांमधून तेच व्यक्त होत आहेत. म्हणजे त्यांच्याशिवाय जगात काहीच नाही. ते सर्वव्यापी आहेत.
ही सगळं खूपच म्हणजे अ, अफाट आहे. श्लोक नव्याण्णवमध्ये तर म्हटलंय की त्यांना अवयव नसताना ते कार्य करतात आणि त्यांना कोणी जाणू शकत नाही, तरी ते स्वतःच सगळं जाणतात.
हो, म्हणूनच त्यांना अचिंत्य म्हणजे चिंतनाच्या पलीकडचे, बुद्धीच्या पलीकडचे म्हटले आहे.
हे तर्कबुद्धीला पटणारं नाहीये खरं तर.
नाही पटणार, कारण Guru Tatva हे बुद्धीचा विषय नाही, तो अनुभवाचा विषय आहे. श्लोक सोळामध्ये म्हटल्याप्रमाणे ते आपल्या हृदयातच आहेत, पण तरीही इंद्रियांच्या पलीकडचे आहेत.
मग त्यांना कसं जाणायचं? मार्ग काय?
मार्ग एकच, शुद्ध भाव आणि निखळ भक्ती. ज्ञानाने कदाचित त्यांच्याबद्दल माहिती मिळेल, पण त्यांना अनुभवायचं असेल तर समर्पण आणि भक्तीच हवी.
म्हणजे एकंदरीत गुरुस्तुती हे स्तोत्र आपल्याला गुरूंच्या दोन्ही रूपांची ओळख करून देतं, सगुण आणि निर्गुण. ते कसे एकाच वेळी ईश्वररूप आहेत, विश्वरूप आहेत आणि तरीही आपल्यासाठी सोपं रूप धारण करतात.
बरोबर. आणि यात ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग आणि शरणागती या सगळ्यांचं महत्त्व सांगितलं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विचार मला वाटतो तो हा की गुरु एकाच वेळी आपल्या अत्यंत जवळ आहेत, आपल्या हृदयात, आणि तरीही ते आपल्या आकलनाच्या, आपल्या विचारांच्या खूप पलीकडे आहेत.
अगदी. त्यांना जाणणं म्हणजे केवळ बुद्धीचा व्यायाम नाहीये, तर ती एक संपूर्ण परिवर्तनाची, समर्पणाची प्रक्रिया आहे. ते एकाच वेळी सोपे आणि तितकेच गहन आहेत.
खरंच गुरूंचे हे द्वैताद्वैत स्वरूप म्हणजे ते साकार असूनही निराकार कसे, ते आपल्यात असूनही आपल्या पलीकडचे कसे, यावर नक्कीच अधिक चिंतन करायला हवा. आजच्या या सखोल चर्चेतून गुरु या संकल्पनेचे खूप वेगवेगळे पैलू उलगडले. नक्की श्रोत्यांनाही यातून काहीतरी मोलाचं मिळालं असेल अशी आशा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.